नंदुरबार जिल्ह्यात आफ्रिकन स्वाईन फ्लूची लागण, शास्त्रोक्त पद्धतीने कलिंग ऑपरेशन सुरू. नंदुरबार जिल्ह्यात आफ्रिकन स्वाईन फ्लूचा शिरकाव झालाय. नंदुरबार जिल्ह्यातील डुकरांमध्ये आफ्रिकन स्वाईन फ्लूचे लक्षणं आढळून आले आहेत. गेल्या आठवड्यात शहादा तालुक्यातील म्हसावदमध्ये झाला होता शंभरहून अधिक डुकरांचा अचानक मृत्यू. त्यानंतर भोपाळच्या पशुवैद्यकीय प्रयोगशाळेत तपासणी नमुने पाठवण्यात आले होते. या नमुन्याचा अहवाल आल्यानंतर डुकरांना आफ्रिकन स्वाईन फ्लूची लागण झाल्याचं स्पष्ट झालं. अहवाल येताच प्रशासनाने म्हसावद आणि लगतचे दहा किलोमीटर क्षेत्र प्रतिबंधित घोषित केले आहे. या परिसरातील डुकरांची शास्त्रोक्त पद्धतीने कलिंग प्रक्रिया होणार असून त्याला आजपासून सुरुवात झाली. या आजाराचा मानवी जीवनावर काही परिणाम होणार नसला तरी याची लागण झालेल्या डुकरांचा मृत्यू होत असतो. केरळमध्ये आढळला होता स्वाईन फ्लू. दरम्यान प्रत्येक वर्षी देशात आफ्रिकन स्वाईन फ्लू येत असल्याचं दिसत आहे. मागील सहा महिन्यांपूर्वी केरळमध्ये सुद्धा फ्लू आढळला होता. गेल्या काही वर्षात केरळ व्यतिरिक्त त्याचा संसर्ग आसाम, बिहार, मध्य प्रदेश, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये हा फ्लू पसरला होता. देशात सर्वाधिक डुकरांची संख्या आसाममध्ये आढळते. दरम्यान हा आजार मानवाला देखील लागत असतो. स्वाईन फ्लू एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे सहज पसरतो. हे सामान्य फ्लू किंवा सर्दीसारखे आहे. खोकला, शिंकणे किंवा श्वासोश्वासाद्वारे पसरतो. स्वाईन फ्लूचा रुग्ण दुसऱ्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यास त्याला हा आजार होण्याची शक्यता असते. स्वाईन फ्लूची लक्षणे साधारणपणे सर्दीसारखीच असतात, परंतु त्यास श्वास लागणे, अंगदुखी आणि अशक्तपणा यांचा समावेश आहे.
पशुसंवर्धन विभागातर्फे मी डॉक्टर उमेश पाटील, उपायुक्त नंदुरबार, दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी म्हसावद गावातील अनैसर्गिक मृत्यू वराहांमध्ये, डुकरांमध्ये आढळून आल्यानंतर आपण त्याचे रोगनमुने घेतले होते आणि ते विभागीय प्रयोगशाळेमार्फत भोपाळ येथील निषाद जी संस्था आहे, म्हणजे National Institute for High Security Animal Disease Bhopal या संस्थेत पाठवण्यात आले होते. तेथे तपासणीनंतर काल ते आफ्रिकन स्वाईन फिवर या रोगासाठी होकारार्थी आलेले आहेत. हा विषाणूजन्य आजार आहे आणि सुदैवाने त्याचा मानवात कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होत नाही, परंतु इतर डुकरांमध्ये जे फैलू नये आणि त्यात मोठ्या प्रमाणात म मरतूक होत असल्याकारणाने, जवळजवळ शंभर टक्के मरतूक होत असल्याकारणाने केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार कंट्रोल अँड कंटेनमेंट इरेडिकेशन ऑपरेशनच्या गाईडलाईननुसार आपण गावातील सगळं डुकरांचे आज त्यांना दयामरण देऊन शास्त्रीय पद्धतीने त्यांची पुरण्यात येत आहे. त्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतीचे श्री सूर्यवंशी ग्रामविकास अधिकारी, ग्राममंडळ अधिकारी आणि आमचे पाच आर आर टी टीम आपण इथे डेप्यूट केलेले आहेत.
तुमची टीम आली सर्व.
पाच आर आर टीमध्ये पशुधन विकास अधिकारी आहेत. पंचनामा त्या अंतर्गत आपण करण्यात येत आहे. त्यांचं वजन केल्यानंतर त्यांना शासन निर्णय निर्णयानुसार जे भरपाई ते पण यथावकाश त्यांना प्राप्त होईल. तर या अनुषंगाने मला सगळं म्हसावद येथील गावकऱ्यांना आणि वराहपालनांना विनंती करण्यात की त्यांनी त्यांचे असलेले जे वराह आहेत ते आज इथे दयामरणासाठी उपलब्ध करून आम्हाला सर सहकार्य करावं आणि जे परिसरात म्हणजे वराहांच्या दृष्टीने जे भीती पस.
दरम्यान पशुसंवर्धन विभागाने स्पष्ट करीत प्राण्यांकडून झालेल्या आजाराचा मानवी आरोग्यावर काहीही परिणाम होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. नंदुरबार जिल्ह्यात इतर तालुक्यात लागण होणार नाही या संदर्भात ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.